पाणी सोडेल ना कोलीम, आपण जास्त पाणी नाही ओतायचं
अच्छा,
तर, आणि तो बारीक पण आहे तसा पण त्याच्यामुळे
नशीब मग मी तुला बसवलं नाही तर मी पाणी ओतलं असता. <laughs> तर चला
बाय.
ह्याच्यानंतर नाही, बाय बाय नाही. तर तर नमस्कार मंडळी, मयूर चौगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, तीच जागा, तेच हे सर्व आपले फ्लेमिंगो पण आलेत आज. आज भरपूर आलेत आहेत. मगाशी पूर्ण ह्या पूर्ण भरला होता फ्लेमिंगोनी आणि आता थोडे कमी झाले ते बघा. त्या साईडला तुम्हाला दिसत आहेत की नाही माहिती नाही, पण सो असो. तर मागच्या व्हिडिओमध्ये रेसिपी बघितलात, चिकन बनवलं होतं आपण, म्हणजे एक प्रकारचं आपण वनभोजन केलं होतं, जेवण वगैरे सर्व इथंच केलं होतं. आणि एक रेसिपी तुम्हाला बघ दाखवली होती, ती म्हणजे अंडा भुर्जीची. आणि आज पुन्हा तिथंच आलो आहे, सेम जागेवर आलो आहे. फक्त फरक एवढाच आहे की हे बघा, मागे इथं आपण रेसिपी बनवली होती ह्या झाडाच्या खाली, आणि आता आपण रेसिपी बनवतो आहे त्या झाडाच्या खाली. तर फरक एवढाच आहे, बाकी काय नाही. आणि आज खरं तर स्पेशल रेसिपी असणार आहे, ती म्हणजेच जवला, म्हणजेच आम्ही त्याला कोलीम बोलतो, बाकी लोक जवला बोलतात. तर कोलमाची, आणि ती पण सुक्या नाही तर ओल्या कोलमाची रेसिपी बनवणार आहोत आपण. आणि त्याच्यासोबत मस्त नाश्त्यासाठी पाव आणल्यात आहेत. म्हणजेच आज कोलीम, ओला कोलीम मसाला असा काहीतरी एक रेसिपी म बनणार आहे मस्त, आणि पाव त्याच्यासोबत नाश्त्यासाठी आणलेत. तर चला आता प्रियंका पण आहे, प्रियंका दाखवतो तुम्हाला काय करते. प्रियंका नेहमीप्रमाणे आपल्याला मदत करत असते आणि तिची मदत एकच की मस्त असा कांदा टमाटर जे पण काय आहे कटिंगचं ते सर्व कटिंग करून देत असते आपल्याला. आणि आज आम्ही दोघं मिळून रेसिपी बनवणार आहोत, आहे ना प्रियंका? प्रियंका पण बनवेल, थोडी हेल्प करेल रेसिपीसाठी बनवण्यासाठी, आणि आपण पण हेल्प करू. तर आज दोघे मिळून मस्त रेसिपी बनवणार आहोत. तर चला करूया एका नवीन व्हिडिओला सुरुवात आणि एका नवीन रेसिपीला सुरुवात. चला तर आता रेसिपी बघा. प्रियंका क्या कर रही है बच्चा?
या प्याज कांदे कांदे कापते.
हे बघा, प्रियंका कांदे कापायला बसले, मस्त कांदे कटिंग वगैरे करते, टमाटर वगैरे. आणि हे जे पण आहे ते आपला लागणारे सर्व, म्हणजे आपण जे पण इथे आपल्याला लागणारे जेवणासाठी पाणी वगैरे सर्व. त्याच्यानंतर हो, आणि हे बघा, हे एक तुम्हाला एक आयटम मस्त नवीन एक आपण गॅजेट मागितलं आहे खास व्हिडिओसाठी. तर हा एक मी ओपन करून दाखवीनच नंतर तुम्हाला, पण ठीक आहे दाखवतो नंतर तुम्हाला.
आज रेसिपी चेंज आहे आपली, रेसिपी मस्त अशी बनवणार आहोत आणि ती कसली असणार आहे ती तुम्हाला मी नक्कीच आता दाखवतो. प्रियंकाची सर्व कटिंग बिटिंग झालेली आहे मस्त. <laughs> हे काय झोपायला आणलंस की काय?
आज रांधली ऊन येतं म्हणून.
बसायला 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 आणलेलं आहे. आणि इथं फक्त पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो, हा आहे इथं कोलीम आपला, हा आहे स्टोव, हे आहे प्र प्रियंकाने आता कटिंग विटिंग मस्त करून ठेवलं आहे.
हे ऑइल
आणि हा भांडा आहे तो खास आपण रेसिपीसाठी घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सर्व हे मसाले आज आत्ता <clears throat> तर आता हे मस्त मसाल्याचा डब्बा बिब्बा मस्त घेऊन आलो आहे. आणि हा एक आपण आता एक नवीन ट्रायपॉड घेतलेला आहे, तो मी दाखवतोच नंतर तुम्हाला. बाकी हे दोन सिलेंडर आहेत एक्स्ट्रा आणलेले आहेत, बाकी सर्व आहे ते आहे. तर तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथं मस्त आता रेसिपी बनवणार आहोत आणि आजचं लोकेशन आपला हा आहे, इथं बघताय हा बघा ह्याच्या समोरच बसलो आहे. मागची रेसिपी तुम्ही तिथं बघितलात आणि आता इथं बघताय. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ओ ये चला तर गॅस वगैरे चालू केला आपण. आपण आता ही कढई ठेवूया मस्त. एक पत्ता टाकूया. तर मागच्या रविवारी आम्ही गेलो इथून रेसिपी करून आणि मग आम्हाला असं वाटलं की यार काहीतरी आपण रेसिपी व्हिडिओसाठी आपण असे काहीतरी भांडं वगैरे घेऊया. म्हणजे आता हा एक आम्ही भांडा घेतला आहे, हा चम्मच घेतला आहे लाकडी, कारण प्रियंका बोलते की ह्या भांड्यासाठी हा लाकडाच लाकडीचाच चम्मच लागतो त्याला. थोडा कांदा, कसं आहे ना मित्रांनो, कांदा आणि टमाटर तुम्ही जेवढा यूज कराल ना जास्त तेवढा टेस्ट जास्त येतो, चांगली टेस्ट येते. कारण त्यांचं कसं आहे मिश्रण होतं ना पूर्ण. पहिला कांदा आपण शिजवून घेऊया मस्त. प्रियंका तेल टाकू का थोडा?
थोडं कांदा शिजेल.
तर मागच्या वेळी तुम्ही बघितलात सर्व आपण पिशव्या पिशवीमध्ये छोट्या छोट्या पिशवीमध्ये बांधून आणलं होतं आणि आता आपण प्रॉपर डब्बा आणलाय. त्याच्यामध्ये बघताय मीठ, हळद जे पण आहे सर्व लागणारे वस्तू आपल्याला सामान तो सर्व आपण ह्याच्यामध्ये टाकलाय. तर थोडा मीठ टाकूया जेणेकरून कांद्याला पटकन शिजवून घेईल मीठ. जरासा मोठाच वाटतो, जरा छोटासा पाहिजे होता है ना, मोठी साईज आहे.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम बघू झाकण तेव्हा.
मस्त झक ढक्कन ठेवूया आता.
हा कांदा मस्त शिजलाय आहे, अजून थोडा शिजवायला लागेल त्याला. चला तर आता रेसिपीसाठी प्रियंका बसली आहे.
इकडे थांबवा थांबवा जरा.
ही कांद्याची पात आहे ना,
हम्म कांद्याची पात, कोथिंबीर,
कांद्याची पात, कोथिंबीर आणि आपले थोडासा मीठ आहे ना, जेवढं आपल्याला चवीनुसार.
मीठ टाकते. पाणी सोडेल ना कोलीम, आपण जास्त पाणी नाही ओतायचं
अच्छा,
आता त्याला. आणि तो बारीक पण आहे तसा पण, त्याच्यामुळे ढवलायचा पण नाही
नशीब मग मी तुला बसवलं नाही तर मी पाणी ओतलं असता.
<laughs> आणि जास्त ढवलायचं पण नाही.
<laughs> तर चला आता सर्व मिक्सिंग वगैरे करून झालंय, मसाला वगैरे सर्व टाकून झालंय. आता एक जास्त कोलिम काय कोलम कोलमाला काय जास्त शिजायला टाईम नाही लागत, भारीत भारी एक पाच मिनटं.
पाच मिनिटात होईल. झाला की नाश्ता करू आधी.
हां, प्रियंकाला भूक लागली मागच्यासारखी. मागे पण प्रियंका भूक, तिला मागे पण आपण आलो तेव्हा पण तिला भूक लागली होती जवळजवळ. तेव्हा पण काहीतरी अकरा साडे अकरा झाले होते आणि आत्ता वाजलेत पावणे बारा. तर प्रियंकाला परत भूक लागली आहे. चलो ठीक आहे, चला आता होऊ देत. हा एक नंबर मस्त असा कोलिम झालेला आहे. चला प्रियंका, कसा वास येतोय?
हम्म
लय भारी ना,
मस्त.
ताजा कोलिम आहे. आणि हा ताजा हा कोलिम आहे ना मित्रांनो, ह्या वाशी खाडीमधलाच आहे आणि मस्त बारीक असं आहे. आणि जस्ट ती बाईको बायको घेऊन आली होती ना, जस्ट ती बाई घेऊन आली होती आणि तिथं आम्ही गेलो मस्त.
हो,
आणि हा कितीचा माहिती आहे काय? फक्त पन्नास रुपयाचा. बघा किती आहे, ताजा ताजा आणि छोटा छोटा बारीक कोलिम आहे, बारीक कोलिम.
ताजा ताजा आणि छोटा छोटा, बर्फातला पण नाही.
हां
कांदा पण घेते ना, तर कापलेलाच ठेवू साईडला.
हा घे ना सर्व कांदा कांदा घे, कांदा गोल काप. तर आता इथे चाललंय प्रियंकाची धावपळ, जरा प्लेट सजवतोय मस्त, जेणेकरून तुमच्यासाठी खास मस्त सिनेमॅटिक व्हिडिओ एक शॉर्ट घेऊ आपण. तर प्लेट आता हे बघा, हे जे प्लेट आहे तुम्हाला दिसतंय व्हाईटवाला, तो पण आपण खास रेसिपीसाठीच घेतला आहे. म्हणजे जे पण आपले आपण रेसिपी बनवतो, डिशेस बनवतो, ते फक्त असं जरा प्लेट सजवण्यासाठी आहे ना.
चाकूला धार आहे.
चाकूला धार आहे सावकाश.
तुम्ही थांबवा. पाणी सोडलंय कोलबाने, आटवायला पाहिजे पाणी.
तर इथं बघताय मस्त सिनेमॅटिक शूटसाठी आपली व्हिडिओ सॉरी आपला प्लेट रेडी आहे इथं बघताय. चला तर आता सिनेमॅटिक शूट बघा एक. तर फायनली मंडळी आपला रेसिपी झालेला आहे मस्त. कोलीम मसाला केला, असा ओला कोलीम मसाला रेसिपी केलेला आहे मस्त. आणि नाश्त्यासोबत आहे तो पाव घेऊन आलो आहे आम्ही, जवळजवळ सहा पाव आहेत. तर मस्त झाला नाश्ता. प्रियंका कसं झालं आहे कोलीम?
मस्त.
प्रियंकानेच केलं आहे, पण तरी पण विचारायला काय जातोय कसं झालं आहे म्हणून, आहे ना. हम्म, हम्म, हम्म. एक नंबर असा टेस्ट, लय भारी टेस्ट आहे. आणि अशा वातावरणात जेवण बनवून किंवा काहीही असेल पदार्थ बनवून खायचे खायला जी मजा येते ना, जी मजा असते ना, भारीच मजा आहे ना. लय भारी वाटतं अशा वातावरणात. मागे आपल्या समुद्र आहे, मागे म्हणजे आपल्या मागे नाही, तुमच्या मागे म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे भला मोठा असा समुद्र आहे. आणि तिथं बसून आम्ही आता रेसिपी करून मस्त नाश्ता करायला बसलो आहे. नाश्ता लय भारी झाला आहे, तुम्ही पण या नाश्ता करायला. अजून काय सांगायचं आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीला?
सगळ्यांना म्हणा नाश्ता करायला या.
हां या का, तू सांग ना, तू बोल की या सर्वांनी नाश्ता करायला. हम्म, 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 हम्म.
सुका कोलीम आपण घरी कधीतरी बनवून खातो, घरून आणलेला आपल्या. पण आज भरपूर महिन्यानंतर,
ताजा कोलीम भेटला.
वर्षाने बोललीस तरी चालेल, वर्षानंतर, एक वर्षानंतर जवळजवळ
हो, वर्षाने. आणि हा आहे ना ताजा आहे, खारीतला आहे ना वाशीचा.
वाशीच्या खारीमधला आणि ओला कोलीम आणि जबरदस्त असा ताजा ताजा.
याची भजी पण छान होते. आपण नेक्स्ट टाइम भजी ट्राय करायची.
नेक्स्ट टाइम आहे ना नक्कीच प्रियंका आता बोलते की नेक्स्ट टाइम आपण आहे ना ह्याच कोलमाची भजी करून दाखवू, तर ती पण आपण रेसिपी बनवूया. आणि तुम्ही पण सांगा असं काहीतरी तुम्हाला काय जे काय आवडतं तुम्ही पण सांगू शकता कमेंटमध्ये की एखादी ही रेसिपी किंवा ती रेसिपी तुम्हाला जे आवडतं ती मग आम्हाला सांगा. आम्हाला जमलं तर नक्कीच आम्ही ती पण ट्राय करू. तुम्हाला काय आवडते ती रेसिपी सांगा आम्हाला, आम्ही ती पण रेसिपी तुम्हाला बनवून दाखवू. आणि आता हां
मस्त झालंय कोलीम. अरे ही बाटली राहतच नाही.
तर आता सध्या ही रेसिपी झाली, नाश्ता करतोय, तुम्ही पण या नाश्ता करायला. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकच आहे की मागच्या व्हिडिओ पण मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला तीच गोष्ट सांगत आलो आहे की आपले तुम्ही व्हिडिओ बघताय, व्हिडिओ तुम्हाला आवडतायत, फक्त एक लाईक करा. हीच एक आमची अपेक्षा तुमच्याकडून, फक्त एक लाईक करा. तुम्ही जर लाईक करताय आपल्या प्रत्येक व्हिडिओला तर यूट्यूब काय करतोय, प्रत्येक आपली व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करतोय, जास्तीत जास्त लोकांना पाठवतोय आणि आणि मग ती पण लोकं चॅनलला आपल्या व्हिडिओला लाईक करतायत. तर तुम्ही जर लाईक करताय प्रत्येक व्हिडिओला आपल्या, तर साहजिकच आहे की ती व्हिडिओ आपली जास्त चालणार, जास्त त्या व्हिडिओवर व्ह्यूज येणार. आणि आपला चॅनल पण, जे आपला चॅनल आहे kokan cha koli, हा चॅनल आपला फास्टमध्ये लवकरात लवकर जास्त प्रमाणात ग्रोथ होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून एकच अपेक्षा की लाईक करा व्हिडिओ आवडला, व्हिडिओ आवडत असतील तर. आणि अजून काय काय नाही, आता भूक लागली आहे, आता बस करतो. तुम्ही पण जेवून घ्या, टाईम झाला आहे साडेबारा एक, तर जेवून घ्या तुम्ही पण, तुमचं पण जेवण झालं असेल तर चला.
बाय बाय.
ह्याच्यानंतर नाही, बाय बाय नाही,
<laughs>
तर ह्याच्यानंतर अजून एक तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे, ती म्हणजेच जेवणाची. कारण आता नाश्त्याची व्हिडिओ तर झाली आपली, आता राहिली फक्त आपली जेवणाची व्हिडिओ. आणि त्या जेव त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता सांगत नाही, सरप्राईज, ते पण एकदम फ्रेश आहे आणि नॉनव्हेजच आहे, पण ते तुम्हाला व्हिडिओमध्येच बघायला मिळेल. ठीक आहे, तर चला या नाश्ता करायला. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि टाईम झाला जेवायचा, जेवून घ्या आणि आपापली काळजी घ्या. चला बाय बाय, लवकरच भेटू अजून एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय बुप.